इतिहास व नागरिकशास्त्र इयत्ता सहावी, पाठ चौथा वैदिक संस्कृती स्वाध्याय. प्रश्न पहिला आहे की पाठातील आशयाचा विचार करून उत्तरे लिहा. वैदिक साहित्यातील विद्वान स्त्रिया लोपामुद्रा, गार्गी, मैत्रेयी इत्यादी. वेदकालीन मनोरंजनाची साधने गायन, वादन, नृत्य, सोंगट्यांचा खेळ, रथांच्या शर्यती आणि शिकार. वेदकालीन चार आश्रम ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम. प्रश्न दुसरा आहे, चूक की बरोबर ते ओळखा. यज्ञात म्हटले जाणारे मंत्र ऋग्वेद हे चूक आहे. अथर्व ऋषींचे नाव दिलेला वेद अथर्ववेद बरोबर आहे. यज्ञविधींच्या वेळी मंत्रगायन करण्यास मार्गदर्शन करणारा वेद सामवेद बरोबर आहे. प्रश्न तिसरा आहे, एका शब्दात उत्तरे लिहा. वैदिक वाङ्मयाची भाषा संस्कृत. विद म्हणजे जाणणे, गोधूम म्हणजे गहू, घराचा प्रमुख म्हणजे गृहपती, श्रेणींच्या प्रमुखाला म्हणत श्रेष्ठी. चौथा प्रश्न आहे, नावे लिहा तुम्हास माहीत असलेली वाद्ये. बासरी, डमरू, तबला, सारंगी, सितार, वीणा, ढोल, ताशा, सनई इत्यादी. सध्याच्या काळातील स्त्रियांचे किमान दोन दागिने पाटल्या, पैंजण. सध्याची मनोरंजनाची साधने मोबाईल, टीव्ही, सिनेमागृह. पाचवा प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. वेदकालीन लोकांच्या आहारामध्ये कोणकोणत्या पदार्थांचा समावेश होतो? वेदकालीन लोकांच्या आहारामध्ये प्रामुख्याने गहू, सातू, तांदूळ या तृणधान्यांचा समावेश होतो. दूध, दही, तूप, लोणी, मध हे पदार्थ त्यांच्या आवडीची होते. उडीद, मसूर आणि तीळ तसेच मांस या पदार्थांचाही त्यांच्या आहारात समावेश होता. वेद काळात गायीची विशेष काळजी का घेतली जाई? गायींचा विनिमयासाठी उपयोग केला जाई, त्यामुळे गायींना विशेष किंमत होती. इतरांनी गायी चोरून नेऊ नयेत म्हणून विशेष काळजी घेतली जाई. संन्यासाश्रमात मनुष्याने कसे वागावे अशी अपेक्षा होती? संन्यासाश्रम या टप्प्यावर मनुष्याने सर्व नात्यांचा त्याग करून मनुष्य जन्माचा अर्थ समजावून घेण्यासाठी जगावे, फार काळ एके ठिकाणी राहू नये अशी अपेक्षा होती.
सहावा प्रश्न आहे टिपा लिहा. वेदकालीन धर्मकल्पना. वेदकालीन धर्मकल्पनामध्ये निसर्गातील सूर्य, वारा, पाऊस, वीज, वादळे, नद्या यांसारख्या निसर्गातील शक्तींना देवतारूप दिलेले होते. त्या जीवनदायी ठराव्यात म्हणून वेदांमध्ये त्यांच्या प्रार्थना केलेल्या आहेत. प्राणीमात्रांचे जीवन हाही सृष्टीचक्राचाच भाग आहे असे मानत. सृष्टीचक्रात बिघाड झाला की संकटे येतात, म्हणून सृष्टीचक्राचे नियम मोडू नयेत असे वागणे म्हणजे धर्माप्रमाणे वागणे असे समजले जाई. वेदकालीन घरे. वेदकालीन घरे मातीची किंवा कुडाची असत. गवत किंवा वेलींचे जाडसर तट्टे विणून त्याच्यावर शेण माती लिंपून तयार केलेली भिंत म्हणजे कूड. या घरांच्या जमिनी शेणा मातीने सारवलेल्या असत. गृहासाठी गृह किंवा शाला हे शब्द वापरले जात. वेदकालीन शासन व्यवस्था. वेदकाळात प्रत्येक ग्राम वसाहतीचा एक प्रमुख असे, त्याला ग्रामणी असे म्हणत. अनेक ग्राम वसाहतीच्या समूहाला विष म्हणत. अनेक विष मिळून जन तयार होत असे. पुढे जन जेव्हा विशिष्ट प्रदेशात स्थिरावले तेव्हा त्या प्रदेशाला जनपद म्हटले गेले. जनच्या प्रमुखाला नृप किंवा राजा म्हणत. प्रजेचे रक्षण करणे, कर गोळा करणे आणि उत्तम राज्यकारभार करणे ही राजाची प्रमुख कामे होती. राज्यकारभार उत्तम रीतीने चालण्यासाठी काही अधिकारी नेमण्यात आले होते, जसे सेनापती, पुरोहित इत्यादी. उपक्रम. आपल्या परिसरातील काही कारागिरांच्या मुलाखती घेऊन त्यांची माहिती लिहा. तर इथं सुताराची माहिती आपण घेतलेली आहे. सुतार हा लाकडाची विविध वस्तू बनवण्याची कामे करतो. जुन्या काळात सुतारांना लाकडापासून वस्तू बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागत असे. अनेक वेळा वजनदार लाकडे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेता येत नसल्यामुळे लांबचा प्रवास करून आहे त्या ठिकाणी जाऊन काम करावे लागत असे. यासाठी रंदा, किकरे, हातोडी, करवत, वाकस अशी अवजारे ते वापरात आणत. पूर्वीच्या मानाने आजच्या घडीला सुतारांची कामे सोपी झाली आहेत. तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे विजेवर चालणाऱ्या वेगवेगळ्या साधनांचा आधारे ते अधिक सुरेख, देखणी आणि उत्तम दर्जाची वस्तू बनवण्यात सक्षम झाली आहेत. जसे की दरवाजा, खिडकी, टेबल, सोफा, पलंग, ड्रेसिंग टेबल, मूर्ती, खेळणी इत्यादी.
शिंपी. शिंपी हा वेगवेगळी वस्त्रे बनवून देण्याची कामे करतो. तो लहानांपासून मोठ्यापर्यंतची कापडे शिवतो. तो पुरुषांबरोबर स्त्रियांचीही कापडे शिवतो. त्यासाठी तो शिलाई मशीनचा वापर करतो. पूर्वी शिलाई मशीन चालवण्यासाठी पॅडलचा वापर केला जाई. त्यामुळे कापडे शिवण्यासाठी खूप वेळ आणि मेहनत लागत असे. पण आजच्या काळात स्वयंचलित मोटारीवर चालणाऱ्या मशिनी असल्यामुळे खूप जलद गतीने आणि मोठ्या प्रमाणावर कापडे बनवणे सोपे झाले आहे.